मित्रांनो, राजकारणामध्ये कधी काय होईल, कधी कोण कुणाच्या मांडीवर जाऊन बसेल, कुणी कुणाचा झेंडा घेऊन हातामध्ये थयथया फिरवेल किंवा कोण काय बोलेल, कोण कुणाविषयी कुठल्या गोष्टी बोलेल याचा काही भरोसा आता राहिला नाही. त्यामध्ये पंचायत होते ते फक्त जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचे फक्त ते पंचायत होते. एक मराठी गाणं आहे की विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. तिथं सध्या असंच त्या राजकारणामध्ये वाटतंय. एका वेळेस एकांना दिलेल्या शिव्या, परत त्याला गाणारे गोडवे, या गोष्टी बघितल्या ते वाटतंय की हे राजकारण हे विचारावर चालतंय की राजकारण फक्त खुर्ची करत असतंय, हे अजिबात कळत नाही. म्हणून आपल्याला आज याच विषयावरती बोलायचे आहे. सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांना दीपावलीसाठी अत्यंत खूप अशा भरगच्च शुभेच्छा. आता महाराष्ट्राचं राजकारण म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की जे काही नेते आहेत सुषमा अंधारे, त्यापूर्वी देवाला देवतेला शिव्या घालायच्या, नाही ती बोलायच्या, पण ते आज त्याच वारुळात जाऊन फुगडी खेळतात. अरे म्हणजे ह्या लोकांनी देवसुद्धा सोडले नाहीत हो राजकारणासाठी. राजकारणासाठी ह्यांनी देवाचा सुद्धा उपयोग करून घेतला. हे अशा विचित्र अशा ह्या प्रवृत्ती आहेत. आणि राज ठाकरे यांचं बोलायचं झालं, त्यांच्याविषयी आपल्याला काही बोलायचं नाही, कारण आमचेही काही दिवसापूर्वी रोल मॉडेल असे हे राज ठाकरे साहेब होते, आताही आहेत. त्याची भूमिका हे बदलल्या हा विषय वेगळा आहे. पण या ठिकाणी त्याच राज ठाकरे साहेबांना त्यांचेच पुतणे, त्यांचाच भावाचा लाडका मुलगा ते किंवा संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, हे सगळे काय म्हणायचे की एखादा जो काही पक्ष संपला आहे त्याविषयी आम्हाला काही बोलायचं नाही. आता पक्ष कुठला संपलाय, हा मनसे पंच पक्ष संपला आहे, आम्ही त्यावरही बोलणार नाही, त्यांच्यावरती बोलून आमची आम्ही इमेज खराब करणार नाही असं त्यांना म्हणायचं असावं. मग ज्या पक्षावर न बोलणारे, ज्या पक्षावर बोलल्यावर आपली इमेज खराब होईल असं वाटणारे, किंवा आपण ज्या पक्षावर बोललो किंवा ज्या पक्षाची लायकीच नाही बोलायची त्यावर बोलून आपण आपला वेळ वाया का घालवू असं वाटणारे सध्या त्या पक्षासाठीच कंबर कसत आहेत आणि त्या पक्षाच्या जीवावर मुंबई आमच्या हातामध्ये आहे हे दाखवत आहेत. ह्या जर गोष्टी बघितल्या तर माणूस खुर्चीसाठी किंवा सत्तेसाठी कधी काकाच्या मांडीवर जाऊन बसू शकतो, पण त्यावर उठून लगेच भावासोबत जाऊन गळा भेट सुद्धा घेऊ शकतो, याची प्रचिती सध्या पूर्ण महाराष्ट्राला आली आहे. मराठी मुद्द्यावरती राज ठाकरे हे नेहमी अग्रेसर असतात. राज ठाकरे नेहमी हा मुद्दा लावून धरतात. हे मग हा मुद्दा सोबत घेऊन दोन भावांनी दादरमधील डोममध्ये या ठिकाणी जे काही त्यांचं जो मराठी मेळावा झाला तो तो सर्वांनी बघितलेलं. मग नेमकं त्यावेळेस हे मिटिंग किंवा ही भेट फक्त मराठी करता होती असं बोलणारे आता तेच राजकीय स्वप्न रंगवू लागले. आता नेमकं शरद पवारांनी या दोघांना सोबत आणलंय की शरद पवारांचा खेळ आहे? आता हाही प्रश्न लोक विचारू लागले की आता काका सोबत आले होते पहिल्या दिवशी त्या I C म्हणजे निवडणुकीच्या मॅटरमध्ये निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी खास करून <laughs> मी आता थोडंसं बोलतो वेगळं. आपण काका दुसऱ्या दिवशी आले नव्हते. काकांना माहिती आहे आपण जे करतोय चुकीचं करतोय, आपण ज्या मागण्या करतो चुकीच्या आहेत, त्यांना कळलं, त्यांनी कल्टी मारली बरोबर. तर या ठिकाणी हे भाऊ भाऊ गेले. मग इथं मला एक साधा आणि सिंपल प्रश्न पडला होता या ठिकाणी, नेमकी एखादा पक्ष संपलाय म्हणून हिणवायचं किंवा एकेकाळी युती करून म्हणून एक माणूस पाठवला गेला, बाळासाहेब नांदगावकर साहेब, त्यांना खाली बसवून ठेवलं होतं, पण तिथं ठाकरे साहेब त्यांना भेटले नाहीत. मग आज तेच राज ठाकरे साहेबांच्या जीवावर की बी एम सी आम्ही जिंकलोय, नाशिक आम्ही जिंकलोय हे दाखवण्यामध्ये मग्न आहे. आम्ही भाऊ भाऊ आता काय करू शकतो, काय करू आणि काय ठेवू असं यांना आता वाटत असावं. पण यापूर्वी एक लहानशी गोष्ट मी थोडा विचार केला की नाशिकमध्ये या दोन्हीही भावांच्या संघटनांनी मिळून जो काही तिथं मोर्चा काढला होता त्या मोर्चाचं आलेलं अपयश, दिव्य असं अपयश पाहून, त्यानंतर जे काही हंबरडा मोर्चा होता संभाजीनगरला त्याचंही दिव्य आणि भव्य यश पाहून यांना असं वाटलं असावं की आता आपण या निवडणुकामध्ये महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या आपण या ठिकाणी दम धरू शकणार नाही किंवा या ठिकाणी आपण जिंकणार नाही वाटलं असावं. याचं उदाहरण म्हणजे मुंबईला ज्यावेळेस बेस्टची निवडणूक होती पतसंस्थेची, पतपेढीची, त्यावेळेस जे काही त्यांना हाराचा सामना करावा लागला होता, हा सामना प्रत्येक जिल्ह्यामधून होऊ शकतो असा यांना भास झाला असावा. कारण ज्या प्रकारे माणसांना पेटवलं गेलं होतं, म्हणजे काडी लावून नाही की बाबा आता इथं आपण नाशिकला मोर्चा काढू, जेन झेड प्रवाह करायचा प्रयत्न करू, तोही फेल झाला. त्यानंतर पुढला प्रयत्न केला गेला संभाजीनगरमधून हंबरडा मोर्चा शेतकऱ्यासाठी, तोही फेल गेला गेला. मग आता अशा वेळेस भीतीपोटी हे निवडणूक आयोगावर तासुरी आहेत, ताशेरे आहेत की काय? आता जे काही मतदार याद्या आहेत ते मतदार याद्या चुकीच्या आहेत किंवा त्या फ्रॉड आहेत, मध्ये गोडबंगाल आहे, ह्या गोष्टी येतात. पण ह्याच याद्या खूप वर्षापासून चालू आहेत. म्हणजे हे काही जे काही करेक्शन आहे ते या सरकारचंच नाही, त्याला तेवढंच जबाबदार ही काँग्रेससुद्धा आहे.
सर्व जबाबदार आहे त्याला गोष्टीला, कारण हे आताच नाही, एक खूप दिवसापासून असंच चालू आहे. मग आता हे नेमके मुद्दे आणले गेलेत का, हारतो म्हणून आणले गेलेले आहेत ते आता काहीतरी थांबवून ह्या निवडणूक थोडं लांबवाव्या, अजून कुठले फेक नेरेटिव्ह सेट करता येतील का यासाठी आहे. हे असे पाच सहा मुद्दे लोकांच्या मनामध्ये आहेत. मग नेमकं संपवला गेलेल्या पक्षासोबत उद्धव साहेबांना जायचं नेमकं कारण काय? कारण आता आपण जे बोलते लोक ऐकत नाहीत, राज ठाकरे साहेब बोलतील तर लोक ऐकतील असं यांच्या मनामध्ये असावं. म्हणजे बघा, डॉक्टरच्या घरामध्ये तोच डॉक्टर चालत नाही तर दुसरा डॉक्टर चालतो. म्हणजे घरातील डॉक्टरचा गुण कधीच येत नाही, त्यासाठी डॉक्टर हा बाहेरून बोलवावा लागतो. असं आता उद्धव ठाकरे साहेबांनी राज ठाकरेंना आणले का सोबत एक डॉक्टर बाहेरचा, त्यांच्या पक्षाची बांधणी करण्यासाठी किंवा मुंबईची संयुक्त विद्यमानाने बांधणी करण्यासाठी, हा एक इथं मोठा प्रश्न पडतोय. ह्या सगळ्या प्रश्नावरती तुमचं मत खरंच नोंदवा. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणावरती, नेमकं हे या दोघांना नेमकं साध्य काय करायचं आहे आणि साध्य काय होईल आणि साध्य काय होऊ शकतं हा सुद्धा मोठा मुद्दा आहे. तुमचं मत नक्कीच नोंदवा आणि मित्रांनो video शेअर करत चॅनल बेल आयकॉन दाबा. उद्या भेटू परत. सर्वांना रामकृष्ण हरी.